कोलांगावर घेतली नमस्कार माझा त्या महामानवाला जंगी सांगितले की शिक्षाने मागणीचे दूध आहे ते पिल्यावर मानस गुरगुरल्याशिवाय रात नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी विद्याकारात पाडणाऱ्या

साव अस्तित्व तिपक्या झिप्याने जोडत जाणारा रंग सावध तुझं अस्तित्व कारण तुला समाज स्थान निश्चित करायचंय जपत तुझ अस्तित्व कारण तुला तुम समाज स्थान निश्चित करायचंय जपत तुझा अस्तित्व <laughs> Expression.